श्री संत बाळूमामा पालखी सोहळ्यासाठी पायी चालणाऱ्या वारकऱ्यांना बारामती या ठिकाणी मोफत तपासणी व औषध वाटप करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर बाळासाहेब आटोळे यांनी पेशंटची मोफत तपासणी करून मोफत औषध वाटप केले. यासाठी त्यांना पुणे जिल्हा समन्वयक सतीश गावडे, बारामती यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, श्रीकांत फाउंडेशनचे अध्यक्ष विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, मुख्यमंत्री कार्यालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेशजी चिवटे साहेब, मुख्यमंत्री कार्यालयाचे कक्षप्रमुख रामहरी राऊत सर व माळेगाव कारखान्याचे विद्यमान संचालक ॲडव्होकेट गुलाबराव गावडे पाटील व भारतीय जनता पार्टी बारामती तालुका अध्यक्ष व जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य पांडुरंग मामा कचरे, शिवसेना पुणे युवा सेना कार्याध्यक्ष वस्ताद पप्पू माने यांच्या मार्गदर्शनाखाली ही सेवा सुरू असल्याची माहिती गावडे यांनी यावेळी दिली. धन्यवाद.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने आणि डॉक्टर श्रीकांत फाउंडेशन, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या मार्फत हा दवाखाना चालू आहे. तरी फडकरी लोकांना जर औषधाची आवश्यकता असेल तरी विनंती की सर्वांनी या ॲम्ब्युलन्समध्ये येऊन मोफत औषध आणि मोफत तपासणी करून हा डॉक्टरांच्या तर्फे तुम्हाला मोफत औषधे देणार आहेत. त्यांनी ज्यांना कुणाला काही तकलीफ असेल किंवा त्रास होत असेल तर विनंती आहे की हे आदरणीय मंगेशजी चिवटे साहेब, आपले महाराष्ट्राचे विशेष मुख्यमंत्री कार्यालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी OSD यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बारामती ते पंढरपूर पर्यंत जवळजवळ 5 ते 17 तारखेपर्यंत हा मोफत आरोग्य शिबिर सर्व वारकऱ्यांना देत आहोत. तरी आपल्या फडावरती मामांच्या आलो आहे. तरी विनंती कळकळीची, खरोखरच या माळरानाला आणि इतक्या डोंगर परिसरामध्ये जर काय आपल्याला झालं तरी इथं दवाखाना दूर आहे, तरी आपल्या मामांच्या कृपेने आणि आदरणीय मंगेशजी चिवटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कृपेने हा दवाखाना आपल्या दारामध्ये उपलब्ध झाला आहे. त्याबद्दल सर्व रुग्णांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा ही कळकळीची विनंती. जय बाळूमामा.
या ठिकाणी डॉक्टरांचा असणारे सहकारी आदरणीय सत्यजी गावडे पाटील यांची अँब्युलन्स आपल्या दिंडीबरोबर आहे.